गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती गौरी पुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापसाच्या कापुसाच्या पाड किती, अग्नी पुढे दया घना. म्हणून आदरे वंदन करीतसे मी तुझे तुझ्या चरणा. व सुरस करवी पद पद्यरचना दास गणूच्या मुखाते. मी अज्ञान मंदमती नाही काव्य उत्पत्ती, परितू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे. आता आदिमाया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कवीश्वरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढेगिरी, मुकासभे माझारी देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साह्यदास गणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंदा रमेशा पाही माम दीनबंधो. तू सर्व साक्षी जगा जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच की रे माय बापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली यमुना तीरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण, नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया, साह्य करी पंढरीराया, माझ्या चित्ती वसोनिया ग्रंथ कळसा नेई हा. हे भव भवांतका भवानी वरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडासी भांगार परिस करून ठेवीतसे. तुझी कृपा हाच परिस, लोखंडी मी गणुदास लोखंड मी गणुदास, साह्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरासाठी धाव घेई ग्रंथ सुगम वदवावया. माझ्या कुळीच्या कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेविती ठेवितो माथा, मंगल व्हावे व्हाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझ्या वरद पाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदना दत्तात्रया पाव वेगी मसी सदया गजानन चरित्र गाया प्र प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर वसिष्ठ गौतम पाराशर ज्ञाननभी जो दिनकर त्या शंकराचार्या नमन सो. आता अवघ्या संत महता नमन माझे सर्वथा दासगणूच्या धरुणी हाता ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहूकर हे भवाब्धीचे तारुथोर त्या श्रीराम दासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था वामन शास्त्री पुण्यवंता दासगुनी दासगणुसी अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे दासगणू मी तुमचे ताने कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते तीच बोलाया शिकवते तुमची माझे असे नाते माये लेकरा परी हो. लेखणी काढी अक्षर परी तो तिच्यात नाही जोर ती निमित्त कारण साचार लेखन रूपी कार्याला. दासगणू लेखनी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत ग्रंथरचना रसभरीत हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान संत कथेचे करा श्रवण करुनिया एकाग्रमन निज कल्याण भावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्नितीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची संत भव्य कल्याणाची पेठ आहे विबुधो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश. आजवरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वांचे वाट वाटाडे संत हेची रोकडे हे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भलते असे प्रत्यक्ष भरले असे प्रत्यक्ष. संत चरणी ज्याचा हेत त्याच्या ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुता परी हीन पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे. जम्बूद्वीप हे धन्य धन्य ते आहे पहिल्यापासून कोणत्या सुखाची हिवान येणे न पडली आजवरी. याचे यांचे हेच कारण या भूमीस संतचरण अनादी कालापासून लागत आले आहेत की नारद ध्रुव कयाधू कुमर उद्धव सुदामा सुभद्रावर महाबली अंजनी कुमर अजातशत्रू धर्मराजा अजातशत्रू धर्मराजा शंकराचार्य जगद्गुरु ते पदनताचे कल्पतरू जे अध्यात्म विद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्ववल्लभ रामानुज याचा करुणी अधोक्षज ज्याने धर्माची राखिली लाज निज सामर्थ्य दावोनिया. नरसी मेहता तुलसीदास कबीर कमाल सूरदास गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विषाते. गोरख मच्छेंद्र जालंधर जे का योग योगेश्वर ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा, ज्यांनी नुसती हरिभक्ती करुणी साधिली श्रीपती साधिला श्रीपती. हे नामा नरहरी सन्मती जनी कान्हो संत सुख. चोखा सावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष, ज्याच्या कारणे वेदरास गेला महार होऊनी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतीनी. म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्ले आता देत. नुसते सांगतो वाचा ग्रंथ वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संतांनी गाईले. ग्रंथ असती तीन केले ते ते म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गाईली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथात बिबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका चांग. मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अक्कलकोट सन्निध भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आजी झाली स्थिती हा चरित्र रचण्याची. शेगाव नामे वऱ्हाडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्यांचे नाव अजम अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले. जो जे सौरभे वै वेधिते झाले त्या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खानीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्म अल्पमतीने वर्णितो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर, तुम्ही श्रोते अवघे मोर. चरित्ररूपी वर्षता नीर, नाचाल वाटे निसंशये. शेगाव पौरवासी परमभाग्याचे निश्चयसी, म्हणून लाधले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण. संत श्रेष्ठ देवाहून येविषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझा मनी हेत हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्यांची तत्वता सांगत संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संताचे धोरण न कळे कोणा लागून. महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी, या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणचा वा पत्ता त्याच्या जातीचा इतिहास द्रष्ट्या न लागे की. जेवी ब्राह्मणाचा जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाणा न कळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की तेथ त्या हिऱ्याची खाण आहे कोणची कोणाची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भितारी भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके अठराशे भीतरी माघ वैद्य सप्तमी सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान, त्या सज्जन गडाहून या देशी आले होय. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काही तरी असावा अर्थ त्याच्या म्हणण्याचा. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यात यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महा महीवर. पुन्हा समर्थ सिद्धयोगी कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यात, कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसेच तेथे काहीतरी झाले असावे निर्धारी. गजाननासी अंगे स्वारी होती योगाची अवगत, हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळले तुम्हा लागून. योगांचे अगाध महिमान त्यांची सरी नये कोणा. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनता ते तारावया. त्यावेळची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार. घराची समोर त्या देवीदास विप्राच्या तो गजानन समर्थ सिद्धयोगी बसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कपड्यांची, कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा, कच्ची चिलीम हातात जी होती तयांची संस्कृत स्वकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्रदृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत, प्राचीच्या वाल वालर विवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आप पर, आवड निवड साचार राहिली न जवळी तयांच्या. ती समर्थांची स्वारी बैसुनी या रस्त्यावरी शोधन पत्रावळीचे करी केवळ निजलीलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत, हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळावया.
कळवावया. काकी गरजोन सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्मनिपुती निगुती, अन्न अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषदा ठाई असे. त्याची पटावया पटवावया खून शीते वेचती दया घन. त्यांचा सा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल आगरवाला होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला. आपुल्या त्या स्नेहासह दामोदर पंत कुलकर्णी त्यांच्या स्नेहाचे नाव जाणी. दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेका प्रत बोलू लागले, ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्या परी दिसत असे. हा अन्नार्थी अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता, देव देवीदास ही याते देता. काकी तोही सज्जन द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परत देख, काही न चाले तर्क कृती वरुणी याच्या ह्या. बंकटलाल म्हणे पंतासी, ऐसेच उभे रस्त्यासी आपण राहू यत्कृतीसी. आजमावया कारणे खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी. ऐसी व्यासांची वैखरी बोलली आहे भगवंतात भागवतात. कृतीने हा दिसे वेडा परी वाटे ज्ञान गाढा. या विमल वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारख तोच जाणे त्या. पंथे हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले या दोघा वाचून भले. याचा विचार करा हो. हिरे गार एका ठाई मिसळल्या असती जगा ठाई. पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्या ते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल आगरवाला गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पत्रावळीच्या शोधना का तो करिता करिता कळेना. क्षुधा असेल पुन्हा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परीन उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले उभयंतांच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला. मौनेच नमस्कार केला. चिंती चित्ती संतोष पाहुण्या देवीदास बुवांसी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले. पक्वान्नानी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी. चवी न कशाची अंतरी अनुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला तो का माग मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसले. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार. अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघी पक्वान्ने एक केली आवड निवड नाही उरली. जठराग्नीची तृप्ती केली. दोन प्रहराच्या समयाला बंकटलाल जे पाहून पंतासी करी भाषण. ह्या वेड्या म्हणालो आपण ती निसंशय झाली चुकी. सुभद्रा सुभद्रेसाठी द्वार केला. अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला. करू लागले भलभल करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञान जेटी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी. याची आता याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव दृष्टी पाहिला योगीराव निरिष्ट हा जहागीर गाव दिला हरीने जयाला. सूर्य माध्यानी आला भाग भूमीचा तप्त झाला पाखरे ही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात बैसला हा आनंदात हा ब्रह्मची होय साक्षात भयना कशाचे उरले या. हा जेव जेवला येथे चपनी तुंब्यामध्ये नाही पाणी ते पंताया लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही निरमर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकले समर्थाने हास्य केले. उभयंतासी पाहून बदले ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगदांतरी ओत प्रोत भरेल असे. तुम्ही तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला किंचित. परी जगत व्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरानी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमचा चातुर तुमच्या चातुर्याशी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता आपुले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कृपाची या शेजारी हाळ होता निरा निरा निर्धारी. जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला तेथे जाऊन पाणी प्याले. तृप्ततेचे ढेकर दिले तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी समर्थान लावा वदनी. ते जनवारा लागून योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणले निर गोड निर्मळ थंडगार वासिता केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज बदले तत्वता. व्यावहारिक अवघ्या कथा ह्यान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चरचर चराचर ब्रह्मे व्याप्त साचार. तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे निर्मळ गढूळ तोच आहे सुवास कुवास तोही दोन्ही हे रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा. ईश्वराची अगाध लीला तीही ती कळे ना नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन. याचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरुणी. अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत. वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा काही निवेदन होईल द्वितीय अध्यायी. अवघ्या अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा गजानन विजय ग्रंथ आल्हादवो भाविका प्रत. हेच विनवणी जोडून हात ईश्वरासी दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री प्रथमो प्रथमोध्याय समाप्त. श्री गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन.